नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष, माजी मंत्री आणि विधान परिषदेचे माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्यावर आज शिराळा तालुक्यातील कोकरूड येथे शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचे पुत्र आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सत्यजित देशमुख यांनी स्वर्गीय देशमुख यांच्या पार्थिवास मुखाग्नी दिला. यावेळी राज्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील आणि जिल्हा पोलीस प्रमुख सोहेल शर्मा यांच्यासह कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील आदी शासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. आपल्या या लाडक्या नेत्यास शिराळा तालुक्यातील जनतेने मावळत्या सूर्याच्या साक्षीने अखेरचा निरोप दिला. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले होते.
या मानवंदनेनंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देशमुख साहेबांवर हृदयापासून प्रेम करणारे आदरणीय पृथ्वीराज बाबा यांना विनंती करतो. आहे तिथंच स्थानापन्न झालेल्या लोकांनी अजिबात जागा सोडू नका.
काल संध्याकाळी मुंबईमध्ये मृत्यूशी गेली दहा पंधरा वर्ष झुंज देणारे देशमुख साहेब ती झुंज हरले आणि आपल्या सगळ्यांना दुःखाच्या महासागरात लोटून निघून गेले. त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यापेक्षा इथल्या प्रत्येक माणसाला, अगदी प्रत्येकाला त्यांची सर्व कारकीर्द आपल्या घरातलाच एखादा माणूस मोठा व्हावा त्याप्रमाणे माहिती आहे. अगदी.
पहिल्यांदा सरकारी नोकरी, त्यानंतर मग जिल्हा परिषद सदस्यत्व, शिराळ्याचे सभापती, जिल्हा परिषदेचे म्हणजे चेअरमन.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष, विधान परिषदेचे माजी सभापती, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव देशमुख साहेब यांना सांगली येथे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पृथ्वीराज पाटील, किरण माने, अजित ढोले, डॉक्टर नामदेवराव कस्तुरे, रवींद्र खराडे, सनी धोत्रे, विजय जाधव, अय्यूब निशानदार, पैगंबर शेख, अरुण पडसुळे, तौफिक बिडीवाले, माणिक कोलप, वसंतराव कोळी, साकिब मकानदार, मुफीद कोळेकर, देशभूषण पाटील उपस्थित होते. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात एस टी बस खड्ड्यात आदळल्याने बसमधील पंचवीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सांगली इस्लामपूर रस्त्यावर कसबे डिग्रज फाट्यावर मंगळवारी सकाळी हा अपघात झाला. बसचा वेग कमी असल्याने मोठा अनर्थ टळला. तासाभराच्या बचाव कार्यानंतर प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. एस टी बस सातारहून मिरजेला येत होती. कसबे डिग्रज फाट्यावर बस आल्यानंतर दुचाकीस्वार अचानक आडवा आला. चालकाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ताबा सुटल्याने बस थेट रस्त्याकडेच्या खड्ड्यात जाऊन उलटी झाली. बसचा वेग कमी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. लोकशाहीत कोणालाही बोलण्याचा, आंदोलनाचा अधिकार आहे. मात्र आंदोलनाच्या नावाखाली हिंसाचार केल्यास प्रशासन चालवून घेणार नाही, अशा शब्दात महसूल तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उसाच्या देय रकमेसाठी आंदोलन करणारे खासदार राजू शेट्टी यांना इशारा दिला. पश्चिम महाराष्ट्रात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उसाच्या देय रकमेसाठी आंदोलन सुरू केले आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्याप्रकरणी संशयित आरोपी अमित देवगेकर याला तेवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने हा आदेश दिला. ज्येष्ठ पत्रकार गौरी लंकेश हत्याप्रकरणी तो सध्या कर्नाटकच्या विशेष तपास पथकाच्या कोठडीत आहे. विद्यापीठ नामांतर दिनानिमित्त आयोजित केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या सभेत रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद शेळके यांनी प्रकाश आंबेडकर यांचे नाव न घेता चोर म्हटले. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी सभेत खुर्च्यांची फेकाफेक करत गोंधळ घातला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या प्रांगणात सोमवारी नऊ वाजता सभा सुरू झाली. प्रकाश आंबेडकरांकडे मोर्चा वळवत शेळके म्हणाले, शैक्षणिक इमारती उभ्या कराव्यात म्हणून बाबासाहेबांनी येथे जमीन विकत घेऊन ठेवली, पण आंबेडकरांचे नातू ती जमीन विकत घेत आहेत. ते चोर आहेत हे ऐकताच कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो अशा घोषणा देत खुर्च्यांची फेकाफेकी केली. शेळके यांनी मला कोणावरही टीका करायची नाही असे म्हणत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. नंतर आठवले यांनी भाषणात माझ्या पदाधिकाऱ्याने कोणाबद्दलही असे बोलणे मला पसंत नाही, आपण काय बोलतो याचे भान ठेवले पाहिजे असे स्पष्ट केले. अंबरनाथ शहरांतर्गत भेदभाव केला जात आहे. पूर्व आणि पश्चिम असे सांगितले जात आहे. शहरातील पाणी, आरोग्य, रस्ते अशा सुविधा पुरवण्यामध्येही फरक केला जातो. एकाच बापाच्या दोन लेकरांमध्ये कोण दुजाभाव करू शकतं असा जळजळीत सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. भाजपा सरकार शहरांचा विकास करण्यात अपयशी ठरत आहे. या गोष्टींवर एकच पर्याय आहे, राष्ट्रवादीच्या साथीनं परिवर्तन करायचे असे आवाहन धनंजय मुंडे यांनी उपस्थित जनसमुदायाला केले. आम्ही आतापर्यंत बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मर्यादा राखून बोललो, पण आमचे दैवत नारायण राणे यांच्यावर कोणी बेछूटपणे आरोप करत असेल तर आम्हालाही ठाकरे घराण्याचे काळे सत्य सांगावे लागेल. तेव्हा ठाकरे घराण्याची अब्रू वाचवायची असेल तर आपल्या अवकातीत राहा अशा शब्दात माजी खासदार निलेश राणे यांनी शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांना फटकारले. नारायण राणे यांनी आतापर्यंत नऊ खून पचवले असल्याचा आरोप खासदार राऊत यांनी तालुक्यातील वाटद येथे गेल्या शनिवारी झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात केला होता. त्यावर अतिशय आक्रमक भाषेत प्रत्युत्तर देताना निलेश राणे म्हणाले की आजपर्यंत आम्ही ठाकरे घराण्याच्या इतिहास शिरलो नव्हतो. तसेच करायचे असेल तर इतिहास दोन्ही बाजूंना असतो. अशावेळी माझ्यासाठी बाळासाहेब नव्हे तर राणेसाहेब महत्त्वाचे आहेत. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार आणि इतरांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी सोमवारी देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली आरोपपत्र दाखल केले. विद्यापीठाच्या आवारात दोन हजार सोळा साली केलेल्या आंदोलनादरम्यान देशविरोधी घोषणा देण्याचा आरोप या आरोपपत्रामध्ये करण्यात आला आहे. संसदेवरील हल्ला प्रकरणातील दहशतवादी अफजल गुरु याला फाशी दिले जाण्याच्या निषेधार्थ नऊ फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी विद्यापीठाच्या आवारात आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी कन्हैया कुमार शिवाय विद्यापीठातील माजी विद्यार्थी उमर खलिद आणि अनिर्बन भट्टाचार्य यांनी देशविरोधी घोषणा दिल्याबद्दल आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे.
पेरणी ते पीक काढणी या प्रत्येक टप्प्यावर पेरणी क्षेत्र, हवामान, पिकावरील रोग अशा विविध बाबी डिजिटल ट्रॅक करून शेतकऱ्यांना माहिती देणाऱ्या देशातल्या अशा प्रकारच्या पहिल्या महाॲग्रोटेक योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज लोकसंवाद कार्यक्रमात केला. उपग्रह आणि ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या या उपक्रमामुळे वेळीच माहिती मिळाल्याने शेतकऱ्यांना उपाययोजना करणे शक्य होणार आहे. एम आर सॅक आणि इस्रोच्या सहाय्याने राज्य शासन हा कार्यक्रम अंमलात आणत आहे. मुस्लिमांना आर्थिक निकषांवर स्वतंत्र आरक्षण जाहीर करा, अशी मागणी बहुजन समाजवादी पार्टीच्या अध्यक्षा मायावती यांनी केली. मायावती यांचा आज त्रेसष्टावा वाढदिवस असून याच अनुषंगाने आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी ही मागणी केली आहे. मायावती म्हणाल्या, आमचा पक्ष धनवान आणि शेटजींची गुलामगिरी करत नाही, याबाबत तुम्ही बसपाचा इतिहास उलगडून पाहू शकता.